नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
शिवसेना मतदारसंघात काम करते आहे, परंतु महानगरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी चांगलं काम केलं तर जनतेचे प्रश्न ते चांगल्या पद्धतीने सोडू शकतील अशी मला खात्री वाटते. म्हणून हा जो अन्याय पक्षावरती आणि कार्यकर्त्यांचा दूर करायचा असेल तर आपल्या सर्वांनी, सर्व समाजातील सर्व घटकांनी सगळं मतभेद विसरून आज या ठिकाणी या पंधरा तारखेला कमळ या निशाणीवरती बटन दाबून या सगळ्या उमेदवारांना विजयी करायचं आहे. इथं आता उपस्थित प्रभाग अकराचे उमेदवार आहेत, परंतु इतरही प्रभाग आहेत, त्याही प्रभागामध्ये आपले मित्र असतील, नातेवाईक असतील, कार्यकर्ते असतील, हे सगळ्यांना आवर्जून सांगा की सगळं बाजूला ठेवा. आता व्यासपीठावर तुम्ही बघतायत की सगळेजण एकत्र आलेले आहेत, सगळे मोदी साहेबांकडे बघून काम करतायत आणि आपण सर्वजण मोदी साहेबांचे कार्यकर्ते आहोत. दिल्लीमध्ये ते आहेत तर गल्लीमध्ये आपण आहोत आणि ही उक्ती डोळ्यात ठेवून आपण डोक्यात ठेवून काम केलं पाहिजे. नक्कीच सांगतो मी तुम्हाला, आपण जर सगळ्यांनी ह्या शेवटच्या तीन दिवसात चांगलं काम केलं तर आपला विजय निश्चितच राहील अशी मला खात्री वाटते. बांधवांनो, खूप महत्त्वाची निवडणूक आहे आणि आदरणीय आपले पालकमंत्री नामदार गिरीशजी महाजन साहेब आणि रवींद्रजी चव्हाण साहेब मालेगावला येऊन गेलेत. त्यांनी आपल्या सभेमध्ये निश्चित सांगितलं की तुम्ही इथं महापालिकेत तुमची सत्ता आणा, तुम्हाला आम्ही कुठलंही काही कमी पडू देणार नाही. तुमचे विकास कामं असतील, जनतेचे स्थानिक प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न आम्ही सोडू. आणि मला असं शंभर टक्के वाटतं की हे जे नेते आहेत हे दिलेला आपला शब्द खरा करतात आणि त्यांचा शब्द खरा करण्यासाठी आपण इथून आपला शब्द खरा करून त्यांना दाखवायचा आहे. यामुळे मी आपला नम्र विनंती करतो की या पंधरा तारखेला आपण सर्वांनी मेहनत घेऊन भाजपच्या उमेदवारांना विजयी करा अशी नम्र विनंती करतो आणि थांबतो.
आज भाजपाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण भाजपमार्फत वचननामा प्रसिद्ध केला.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
काय प्रमुख महत्वाचे मुद्दे आहेत?
सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा म्हणजे शहरातून अनेक महिला विद्यार्थी भगिनी, खेड्यातनही अनेक महिला विद्यार्थी भगिनी मालेगावमध्ये येत असतात. त्यांना आजपर्यंत वीस वर्षामध्ये सार्वजनिक महिला शौचालय प्रसाधन गृहाची व्यवस्था झाली नाही. अतिशय मोठ्या समस्येला महिला माता भगिनींना सामोरं जावं लागतं. म्हणून सार्वजनिक शौचालय प्रसाधन गृहांना प्राधान्य देऊ. दैनंदिन पाणी पुरवठा कसा होईल यासाठी जास्तीचे जलकुंभ आणि जल स्पेशल निधी आणून निर्माण करून पुरवठा देण्याला प्राधान्य देऊ. त्याचबरोबर जी पाच टक्के दरवर्षी घरपट्टी वाढीव आहे तिचं सर्वेक्षण झालेलं आहे. त्या जी वाढीव जाचक घरपट्टी आहे तिला कमी करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. त्याचबरोबर शहराचं प्रदूषण मुक्त करण्यासाठी शहराच्या ट्रॅफिककडे वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्राधान्य देऊन मोठे बारा मीटरचे आज जे रोड आहेत काही डीपी रोडची व्यवस्था करून ट्रॅफिक सुरळीत करू आणि प्रदूषण कमी करण्याचा प्रयत्न करू. भुईकोट किल्ल्याच्या संवर्धनाला प्राधान्य देऊ. अतिक्रमण जे आहे ते अतिक्रमण कमी करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी लक्ष देऊन कशा पद्धतीने सुरळीत व्यवस्था वाहतुकीची होईल यालाही प्राधान्य देऊ. त्याचबरोबर शहरातला कॅम्प भागातला बिटूचा प्रश्न आहे, त्याचबरोबर सोयगावचा सात बारा गावठाणमधील जे काही घरं आहेत, माळीनगरमधले घर असतील, अचानक नगर असेल, पाट कॅनॉल लगलचे घरं असतील, आमच्या सोयगावचे इंदिरानगरचे अतिक्रमण गावठाणवरील जे घरं असतील त्या घरांना कायम करण्यासाठी आणि त्यांचा सात बारा उतारा नावावर करण्यासाठी शासनाकडे आम्ही पाठपुरावा करू. अशा त्याबरोबर शैक्षणिक व्यवस्था आहेत. महानगरपालिकेच्या शाळांची अतिशय दुरावस्था आहे, त्या शाळांची दुरावस्था दूर करून बेंचची व्यवस्था, पंख्यांची व्यवस्था, लाईटची व्यवस्था आणि गरिबाची पोरंसुद्धा त्या ठिकाणी आता खाजगी शाळांमध्ये जसं डिजिटलीकरण झालं तसं डिजिटल शाळा त्या ठिकाणी निर्माण करून त्यांना चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न करू. सोयगाव भागामध्ये जो महानगरपालिकेचा फक्त छोटा दवाखाना आहे त्यामध्ये बेड कसे उपलब्ध होतील, दवाखान्याची व्याप्ती त्या ठिकाणी वाढवू, आरोग्याची व्यवस्था त्या ठिकाणी करू. अशा प्रकारचं कॅन्सर हॉस्पिटल च्या बाबतीमध्ये मोदी सरकारची योजना आहे, त्या योजनेच्या अंतर्गत कॅन्सर हॉस्पिटल कसं मालेगाववासियांसाठी उभं होईल त्यालाही प्राधान्य देऊ. अशा विविध प्रश्नांकडे आम्ही मालेगाव महानगरपालिकेच्या माध्यमातून लक्ष ठेवू हा मी सगळ्या जनतेला या ठिकाणी विश्वास देतो. आणि आपण सगळ्या मायबापांनी या वचननामा आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार त्यांनी केलेल्या जनकल्याणकारी योजना यांचा यांचा आदर करत आणि यांचा लक्षात घेत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्यावं अशी विनंती मी आजच्या प्रसंगी करतो. आणि विशेष म्हणजे ज्या पद्धतीने नाशिकला गोदा पार्क आहे तसं या ठिकाणी मालेगावमध्ये नदी सुधार योजनेअंतर्गत त्या आराखड्यामध्ये गिरणा पार्क कसा निर्माण होईल आणि शहरवासियांची कशी सोय होईल याच्याकडेही गिरणा पार्क निर्माण करण्याला प्राधान्य देऊ. अशा प्रकारच्या विविध विकास योजना घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत.